नमस्कार, ZEE NEWS 24 तासमध्ये स्वागत आहे. पाहूया आजचे ब्रेकिंग न्यूज. थिगळखेडा गावातील पाणी प्रश्न पेटला, अवैध पाणी उपसा बंद करा, गावकऱ्यांची मागणी. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील थिगळखेडा गावामध्ये गावाशेजारी तलाव असून त्या तलावातील पाणी भविष्यामध्ये येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई होऊ नये म्हणून गावातील तरुणांनी पाणी उपसा बंद केला आहे. परंतु काही शेतकरी अवैध पाणी उपसा करत असून त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी शेतीच्या पिकाच्या उपयोगासाठी पाणी तलावातून घेत आहेत. परंतु गावकरी म्हणत आहेत की भविष्यामध्ये जर आपल्याला पिण्याच्या पाण्याची टंचाई झाली तर आपण पाणी आणणार कुठून, गावाला पाणी पाजणार कुठून, माणसे कुठे पाणी पितील, परंतु जनावर कोणा दारात जाणार, कोणाला पाणी मागणार, हा प्रश्न गंभीर आहे. त्यामुळे हा पाण्याचा उपसा थांबावा अशी मागणी हसनाबाद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय आहिरे, तलाठी राजपूत, ग्रामसेवक गवळी यांना निवेदन देऊन केली आहे. या निवेदनावर अंकुश पवार, सिद्धार्थ दाभाडे, भागवत ढवळे, रामकृष्ण निकाळजे, सुदाम ढवळे, कल्याण ढवळे, सिद्धार्थ कांबळे, सुदाम पवार, नारायण कुर्डे, समीर शेख आदींचे स्वाक्षर आहेत. ब्युरो रिपोर्ट, ZEE NEWS 24 तास. चला बातम्यावर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
चालू. गावातील म्हणजे तरुणांनी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं, गावातला अवैध पाणी उपसा चालू आहे गाव तलावातून पिण्याच्या पाण्यासाठी भविष्यात टंचाई येऊ शकते म्हणून. त्या संदर्भात आम्ही 2-3 मोटरा पकडल्या होत्या, ते ग्रामपंचायतीला जप्त केलेल्या आहे. आणि ते काही रात्री बेरात्री मोटरा लोक टाकत होते, त्यामुळे काल म्हणजे गावातले लोक ते वैयक्तिक ज्या मोटरा होत्या त्या शेतकऱ्यांनी टाकलेल्या त्या काढायचा प्रयत्न केला होता, म्हणून ते काल थोडंसं मॉब जमा झाला होता, म्हणजे गर्दी झाली होती काल.
आज काय झालं?
आज परत तहसीलदार साहेबांना त्यांनी फोन केला, गावातल्या लोकांनी फोन केला होता इथे या म्हणून. आपण पोलीस प्रशासनाला बोलून घेतलं. आज काय आपल्याला तिथे विद्युत मोटर सापडले नाही, ज्या अवैध उपसा पाणी चालू होता ते काही मोटर विद्युत मोटर सापडले नाही तिथे.
मोटर टाकण्याचं म्हणणं काय होतं? ज्यांनी टाकलं त्याचं काय म्हणणं होतं?
शेतकरी इथे त्यांचं म्हणणं होतं आम्हाला पाणी द्या, इथून उपसा घेऊ द्या बा शेतीसाठी.
आणि तुमचं काय म्हणणं होतं?
आपल्याला ते पाणी जर भविष्यात जर पाणी टंचाई निर्माण होऊ नये म्हणून आपल्याला ते मोटर काढावं लागतं. ते काढले आपण, ते बंद केलेलं आहे मोटर.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. कारण भविष्यात जर पाणी टंचाई जर भासली तर आपण पाणी गावाला पाणी कुठून पुरवायचं?
पाणी टंचाई जर आपल्या गावाला आपल्याला पाणी कुठून द्यायचं.
अगदी बरोबर आहे.
अवैध उपसाबाबत तहसीलला निवेदन दिल्यानंतर आम्ही ग्रामसेवक साहेब आणि मी एक अगोदर सूचना दिल्या का तुम्ही ज्या तुमच्या अवैध मोटर आहे ते काढून घ्या. त्यानंतर असं झालं नाही. नंतर आम्ही दोघं मिळून संयुक्त कारवाई केली आणि दोन मोटर जप्त करून ग्रामपंचायतला ते सुपूर्द केलेले आहे.
मी कल्याण रुस्तमराव ढवळे, ग्रामपंचायत सदस्य. काल दुपारी आमच्या पाझर तलाव आहे गावाशेजारी, त्या तलावात गावातले तरुण मंडळी गेले तेव्हा त्यांचं म्हणणं होते जे पाणी उपसा करते ते आपल्याला थांबवायचं आहे. त्यांचा मला फोन आला, मी बाहेर गावी होतो. मग साहेबांना सांगितलं की बाबा तिथं असे असे लोक जमले, तुम्ही तिथं जाऊन काय प्रॉब्लेम आहे ते पहा. ते साहेबाला फोन केला आणि त्यांना पाठवलं तिथं. त्याच्यानंतर काही थोडाफार वाद झाला, नंतर मिटला तो वाद. मग आज पण त्यांनी तहसीलदार साहेबाला फोन केला की बाबा हे आमच्याकडून काही हँडल व्हायना, तुम्ही येऊन यांना भेट द्या. तहसीलदार साहेब कुठं कामानिमित्त बाहेर आहे वाटतं, मग ते उद्या येणार आहे, त्यांनी सांगितलं असेल.
की गावाचा आपला पाण्याचा प्रश्न आहे, मोटर टाकू नका. पण त्याला असं कारण लागलं की काही शेतकऱ्यांनी खालून पाईपलाईन केलेली आहे विहिरीतून, डायरेक्ट बोरं पाणी विहिरीत घेऊन राहिले. मग बाकी शेतकऱ्याचं असं म्हणणं चाललं, बाबा त्याला तुम्ही अंगाशी ना आम्हाला अंगाशी का करता?
बरं,
मग बाकी शेतकऱ्याचं असं म्हणणं चाललं, एकदा त्याला बंद करा, खालचा बोर बंद करा, नाही तर आम्ही वरतून छेड्या टाकतो. आणि टाकल्या बी. आणि त्यांचं असं म्हणणं चाललं चोरी करते, पण चोरी नाही केली. ते ज्या शेतकऱ्यांनी टाकल्या तो मी शेतकरी स्वतः, तर मी वरून छड्या टाकल्या.
79.
कशामुळे टाकल्या की गावातल्या लोकांचा, गोरगरीब लोकांचा, जनतेचा आहे ना पाणी पिण्याचा प्रश्न आहे की जर काही दुष्काळ पडला तर मग गावाला पिण्यासाठी पाणी ढोरावासाठी पण राहणार नाही.
बरोबर आहे, अगदी बरोबर,
त्याच्यासाठी मी तातडीने 2 दिवस दिवसा मोटर आणली. मला तलाठी साहेबाचा फोन आला, पण जेव्हा मला तलाठी साहेबाचा ग्रामसेवकचा फोन आला, मी नंतर मोटर काढून घेतली. मी प्रशासनाच्या पुढं काही गेलो नाही आणि याच्या पुढेही जाणार नाही. पण माझं एकच म्हणणं आहे, ज्या लोकांचं अतिक्रमण जेवढं तळ्या क्षेत्रात गेलेलं आहे हो, तेवढं पूर्ण ते ज्या विहिरी झालेलं आहे, ज्या खालून बोर मारून छड्या टाकून पाईपलाईन बोर पाणी आत घेतलेलं आहे विहिरीत, ते पूर्ण बंद झालं तर हे शेतकऱ्याचा बिन वाद मिटतोय, गावकऱ्याचा बिन वाद मिटतोय.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
एवढंच.